किंग भारत. सहा वरती काळ भरत प्रसन्न रामा फॅन्स क्लब माहूर आणि सात वरती वरजाई प्रसन्न शिवांश नलवडे वेटणे. हा गट क्रमांक या मैदानातला दहा सुटतोय, दहा सुटला आणि लढत चालू आहे चार गाड्यामध्ये. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडा क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी अन्विका गणेश मासाळ नरवणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मॅनेजर मॅनेजर या इकडं.
येऊ द्या मॅनेजर, कालचं तेवढं आणून द्या माघारी. सांगायचं नव्हतं का मग? आमचं कातलं असतं की बाहेरनं, का आमचं बुडवायचंच होतं म्हणा की.